मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
सातपूर कॉलनीतील सामाजिक कार्यकर्ते श्री रमेश साळुंखे यांचा वाढदिवस उत्साहात. सातपूर कॉलनीतील सामाजिक कार्यकर्ते श्री रमेश साळुंखे यांचा वाढदिवस दिनांक 1 जून रोजी उत्साहात संपन्न झाला. युवा नेते दीपक नाना लोंढे,
जीवन रायते,
सन्मान परिवारातर्फे रवींद्र एरंडे, सप्तशृंगी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष लोकेश बाळा गवळी,
बाळासाहेब पोरजे, विजय शिरसाट,
जे बंटी लबडे, भूषण तेजाळे, दिलीप जैन, वैभव काळे, अजित सकाळे, राहुल साळुंके, दीपक दशपुते, भागवत शिरोडे, महेश नंदन, रितेश गायकवाड,
युवराज आयरे, आकाश बकरे
व मित्र परिवाराने आणि हितचिंतकांनी रमेश साळुंके यांचे अभिष्टचिंतन केले आणि वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.